रावसाहेब रामराव पाटील उर्फ आर आर आबा हे नाव माहिती नाही असा महाराष्ट्रात एकही माणूस शोधून सुद्धा सापडणार नाही. आपल्या कर्तृत्वानं राज्यातील नागरिकांच्या मनात घर करणारा असा हा हळव्या मनाचा नेता. जिल्हा परिषद सदस्य ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अशी त्यांची दैदिप्यमान राजकीय कारकीर्द आहे. आबा फक्त पदे मिरवत बसले नाहीत, तर आपल्या धडाकेबाज निर्णयानं त्यांनी त्या पदाला मोठं केलं. ग्रामविकास खात्यात केलेल्या कामामुळं तर त्यांना महाराष्ट्राचे आधुनिक गाडगेबाबाच म्हटलं जातंय. अशा या कर्तृत्ववान आर आर आबा पाटील यांची सोळा ऑगस्ट दिवशी कालच जयंती झाली. त्यानिमित्तानं आपण त्यांचा एक किस्सा पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आर आर पाटील यांचा जन्म सांगली जिल्ह्याच्या तासगाव तालुक्यातील अं शेतकरी अंजनी या गावी शेतकरी कुटुंबात झाला. घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत खडतर अशी होती. मात्र सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या आबांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत मजल मारली. प्राथमिक शिक्षण तासगावला झाल्यानंतर आबा हे उच्च शिक्षणासाठी सांगलीला आले. माजी आमदार प्राचार्य पी बी पाटील यांनी सुरू केलेल्या शांतिनिकेतनमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. विज्ञान शाखेचा खर्च परवडणार नाही म्हणून आबांनी कला शाखेला प्रवेश घेतला. कला शाखेसाठी येणारा खर्च आपण स्वतःच उभारायचा या हेतूने त्यांनी कमवा आणि शिकवा या योजनेत काम करण्यास सुरुवात केली. घरची गरिबी असल्यामुळं आबा अत्यंत साधे राहत होते. पायात स्लीपर, एखाद दुसरी वही घेऊन ते महाविद्यालयात जात असत. शालेय जीवनापासून ते फरडे वक्ते होते. त्यामुळं ते वक्तृत्व स्पर्धा गाजवायचे. त्या स्पर्धेच्या बक्षिसातून ते शालेय खर्चही भागवायचे. त्याचवेळी सांगलीतील एका साखर कारखान्याची वॉचमन आणि क्लार्क भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. शिक्षण घेत नोकरी करण्याचा त्यांचा इरादा होता. मात्र त्यांना क्लार्कच्या जागा नाहीत असे कारखान्यातून सांगितले गेले. त्यावेळी आबांनी मी वॉचमनसाठीही अर्ज केला आहे असं सांगितलं. त्यावेळी त्या व्यवस्थापकाने आबांकडे पाहत चोरच तुम्हाला उचलून नेतील अशी टिप्पणी केली होती. कमी उंचीमुळं आबांना त्यावेळी वॉचमनची नोकरी नाकारली होती. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत आबांनी एल एल बीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. त्यावेळी नेमकी जिल्हा परिषदेची निवडणूक लागली होती. सांगली जिल्हा परिषदेचे तत्कालीन अध्यक्ष संपतराव माने यांच्याकडे ते जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तिकीट मागायला गेले. विशेष म्हणजे त्यांना तिकीट मिळालं आणि निवडूनही आले.
त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिले नाही. तब्बल अकरा वर्ष त्यांनी सांगली जिल्हा परिषद गाजवली. आर आर आबा एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत निवडून आले आणि त्यानंतर ते सर्व महाराष्ट्राचे आबा झाले. पुढील काळात ते शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू बनले. त्यांची अभ्यासपूर्ण भाषणं विधानसभेबरोबरच अख्ख्या महाराष्ट्रात गाजली. आबांनी एकोणीसशे नव्वदमध्ये प्रथम विधानसभेत पाऊल टाकलं तेव्हापासून दोन हजार चौदाच्या निवडणुकीपर्यंत ते अपराजित राहिले. महाराष्ट्र विधानसभेत एकोणीसशे नव्वदपासून काँग्रेसचे आमदार म्हणून काम करणारे आर आर पाटील यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शरद पवारांची साथ देत राष्ट्रवादीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. पवारांनीही आबांच्या कार्यकर्तृत्वाला दाद देत एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राज्याच्या ग्रामविकास खात्याची जबाबदारी त्यांच्याकडे दिली. त्यावेळी त्यांनी राबवलेले उपक्रम हे मैलाचे दगड ठरले. पुढे दोन हजार चारमध्ये ते राज्याचे उपमुख्यमंत्री झाले आणि राज्यातील सर्वोच्च दुसऱ्या क्रमांकाच्या पदावर काम काम करण्याची संधी त्यांना मिळाली. उंचीमुळं वॉचमनची नोकरी नाकारल्या गेलेल्या आर आर आबांनी सर्वात मोठी पोलीस भरतीही आपल्या कार्यकाळात करून दाखवली. अशा या अजातशत्रू व्यक्तिमत्व असलेल्या आर आर आबा पाटील यांची काल जयंती. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.